मराठी माणूस व्यवसाय करू शकत नाही असं अनेकदा बोललं जातं, पण मराठी माणसानं ठरवलं तर तो काहीही करू शकतो. सोलापुरातील एका शेतकऱ्याने असंच उदाहरण सादर करून सर्वांना चकित केलंय. पुढे पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मोठी गोष्ट म्हणजे या शेतकऱ्याने शेण विकून एक कोटी रुपयांचा बंगला बांधलाय. त्याने या बंगल्याला गोधन निवास असं नाव दिलं आहे. या शेतकऱ्याची यशोगाथा ऐकून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. कोण आहे हा शेतकरी, त्याने व्यवसाय कसा सुरू केला? तर प्रकाश नेमाडे असं या शेतकऱ्याचं नाव असून ते महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील इमदेवाडी इथे गावात राहतात. त्यांच्याकडे वडिलोपार्जित चार एकर जमीन होती. मात्र पाणी अभावी या जमिनीवर शेती करणं त्यांना शक्य झालं नाही. त्यामुळे उदरनिर्वाहासाठी त्यांनी गायीचे दूध विकण्यास सुरुवात केली. विशेष म्हणजे हा व्यवसाय सुरू केला तेव्हा त्यांच्याकडे फक्त एक गाय होती. या गायीचं दूध ते गावात विकायचे. आज त्यांच्याकडे दीडशेहून अधिक गायी आहेत. एक हुशार उद्योजक नेहमी आपला व्यवसाय कसा वाढवायचा याचा विचार करत असतो. प्रकाश नेमाडे यांनीही तेच केलं. दुधासोबत शेण विकण्याचा व्यवसायही सुरू केला. प्रकाश नेमाडे सांगतात की एक काळ असा होता की त्यांच्याकडे चार एकर कोरडवाहू जमीन होती. या जमिनीवर त्यांनी करोडोचा व्यवसाय उभा केलाय. या गावातील तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्यात. हा उपक्रम पाहण्यासाठी आज देशभरातून अनेक तरुण इमदेवाडी गावात येतात. प्रकाश नेमाडे स्वतः या तरुणांना भेटतात आणि त्यांना उद्योजक होण्यासाठी प्रेरित करतात.